मी कालच 6000 कोटींच्या फाईलवर सही केली, आज तुमच्या भेटीला आलो, लाडक्या बहिणींना अजित पवारांचा शब्द. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय नेते ajitpawar यांच्या महाराष्ट्र दौऱ्याला आजपासून सुरुवात झाली. राष्ट्रवादी जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून ajitpawar महाराष्ट्र पिंजून काढत आहेत. या दौऱ्यात महिला आणि शेतकरी बांधवांना उद्देशून ते भाषण करत आहेत. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी येथून अजित पवारांच्या यात्रेला सुरुवात झालेली असून येथे हजारो महिलांनी त्यांचे स्वागत केले आहे. राज्यात सध्या चर्चेत असणाऱ्या लाडक्या बहीण योजनेमुळे महिलांकडून अजित पवारांना धन्यवाद दिले जात आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आज अजित पवारांनी दिंडोरीतील भाषणातून लाडक्या बहिणींना शब्द दिला आहे. तुम्ही आमचं महायुतीचं सरकार पुन्हा स्थापन करण्यासाठी आशीर्वाद द्या, पुढील 5 वर्ष ही योजना चालेल, हा अजितदादाचा वादा आहे, असा शब्द अजित पवारांनी महिला भगिनींना दिला आहे. राज्य सरकारची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सध्या राज्यात जोरदार चर्चेत आणि आकर्षित ठरलेली आहे. राज्यभरातून या योजनेसाठी तब्बल 1.25 कोटी महिला भगिनींनी अर्ज केले आहेत. राज्य सरकारकडून रक्षाबंधन सणाच्या अगोदरच महिलांच्या खात्यात 2 महिन्यांचे 3000 रुपये देण्याचा प्रयत्न आहे. विशेष म्हणजे 17 ऑगस्ट रोजी 1 कोटीपेक्षा जास्त महिलांच्या बँक खात्यात जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचा हप्ता म्हणून 3000 रुपये मिळणार आहेत. उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी सुद्धा दिंडोरीतील भाषणातून याबाबत माहिती दिली आहे.
आणि त्यामुळे ह्या वेळेसचा अर्थसंकल्प आणत असताना आम्ही ठरवलं की 2.5 लाखाच्या आत उत्पन्न असणाऱ्या माझ्या महाराष्ट्रातल्या मायमाऊलींना आपण दर महिन्याला 1500 रुपये द्यायचे, वर्षाला 18,000 रुपये. जुलैपासून कार्यक्रम सुरू केला, फॉर्म भरतायत, अजूनही फॉर्म भरण्याचं काम चाललंय. आया बहिणींनो, माय माऊलींनो, घाबरू नका, तुमचे फॉर्म भरून घेतले जातील, जरा उशीर होतोय, परंतु तुमचा हक्क तुम्हाला मिळणार, तो कुणी हिरावून घेऊ शकत नाही. हा अजितदादाचा वादा आहे, मी तुम्हाला सांगतो, कुठेही मी कमी पडणार नाही. त्यामध्ये वाटेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल, परंतु माझ्या माय माऊलीच्या पाठीशी आम्ही सगळेजण उभं राहिलेलो आहे. मी आज इथं आलोय, आजपासून आमचा दौरा जनसन्मान यात्रा सुरू झाली आहे. कालच मी महिलांच्या करता 19 तारखेला रक्षाबंधन आहे, आमचा प्रयत्न चाललेला आहे. 17 तारखेला जुलै ऑगस्टचे पैसे जे नियमामध्ये बसतात त्या महिलांना, आतापर्यंत तो आकडा 1.25 कोटीपर्यंत पोहोचलाय, कदाचित तो 1.5 कोटीपर्यंत जाईल, 2 कोटीपर्यंत जाईल, हरकत नाही, तो तुमचा अधिकार आहे, तो तुम्हाला मिळाला पाहिजे. आणि काल मी 6,000 कोटी रुपयाच्या फाईलवर सही करून आज तुम्हाला भेटायला आलोय. ते पैसे तुम्हाला मिळणार आहेत, तुमच्या अकाउंटला जाणार आहेत.
तुमच्या खात्यामध्ये जाणार आहेत. ते पैसे कसे खर्च करायचे तुमचं तुम्ही ठरवा. माझी विनंती आहे की तुमच्या स्वतःच्या करता काय जे लागत असेल ते घेण्याचा प्रयत्न करा. ह्याच्यातनं संपूर्ण माझ्या महाराष्ट्रातल्या बाजारपेठेला उठाव मिळेल. वर्षभरामध्ये 46,000 कोटी रुपये आम्ही आमच्या माय माऊलीच्या करता, माझ्या भगिनीच्या करता देण्याचा निर्णय घेतला. विरोधक आमच्यावर टीका करतायत की म्हणे हे चुनावी जुमला आहे, हे तात्पुरतं आहे. मी माय माऊलींनी तुम्हाला सांगतो, तुमच्या ह्या सगळ्या मार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो, हे तात्पुरतं नाही. महायुतीचं सरकार पुन्हा त्या ठिकाणी आणण्याच्या करता तुम्ही आम्हाला पाठबळ द्या, आशीर्वाद द्या, तुम्ही आम्हाला सहकार्य करा. कायम पुढं 5 वर्ष तुमची योजना चालेल, हा अजितदादाचा वादा आहे. कुठेही आम्ही कमी पडणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Nashik.